भोकरदन तालुक्यातील रेणुकाई पिंपळगाव येथे स्मशानभूमीत उपासिका उपासक यांनी नारळी पौर्णिमेनिमित्त केली वृक्ष लागवड. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई येथील उपासक उपासिका यांनी स्मशानभूमी येथे येऊन नारळी पौर्णिमेनिमित्त वृक्षारोपण केले. यावेळी रेणुकाई पिंपळगावच्या सरपंच पंचफुलाबाई बोर्डे, ग्रामविकास अधिकारी एच बी साळवे, प्राध्यापक अनिल मगर, संतोष बोर्डे, डॉक्टर देवानंद बोर्डे, प्रकाश बोर्डे, प्राध्यापक सदाशिव शैलेश बोर्डे, प्रकाश लोखंडे, समाधान बोर्डे, दिनेश बोर्डे, अमोल बोर्डे, सुभाष बोर्डे, आकाश बोर्डे, पंडित तातेराव बोर्डे, राहुल साळवे, राजेंद्र बोर्डे, आदित्य जगताप, रोशन बिरारे, राहुल बोर्डे, शिलाबाई बोर्डे, मंगलाबाई बोर्डे, रुपाली बोर्डे, आशा बोर्डे, निर्मला बोर्डे, शालूबाई बोर्डे, जिजाबाई लोखंडे, कौसाबाई बोर्डे, उज्ज्वलाबाई बोर्डे, अनिता बोर्डे, सविता बोर्डे, गौतम बोर्डे, अक्षय बोर्डे, संघर्ष बोर्डे यांनी तर आभार प्रदर्शन दिनेश बोर्डे, शैलेश बोर्डे यांनी केले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती डॉक्टर देवानंद बोर्डे यांनी दिली आहे. News reporter Hari Borhade, Zee India चोवीस तास, जालना.
सर्वप्रथम मी सर्वांना सप्रेम जय भीम करतो. आजचा हा एकदम आनंदाचा दिवस. आज अ, पौर्णिमा असल्याकारणाने आपण सर्व पिंपळगाव येथील अ, बौद्धवासियांनी जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला तो एकदम अत्यंत स्तुत्य आणि अ, अनुकरणीय आहे. त्याबद्दल मी सर्वांना एक शुभेच्छा देतो. तसेच आजची आपण जी स्मशानभूमी बघता, या ठिकाणी आपण मागच्या एक दोन घटना जेव्हा घडला तेव्हा आमच्या ग्रामपंचायतीचे सरपंच अ, संतोष भाऊ देशमुख यांच्यावर त्याचा फार मोठा परिणाम झाला. सॉरी सॉरी संतोष भाऊ बोर्डे अ, यांच्या मनावर फार परिणाम झाला आणि त्यांनी अ, एक अ, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्व स- स्मशानभूमीची स्वच्छता आता आपण सर्वजण बघू शकता की एक दोन अ, आपल्या अंत्यविधी या ठिकाणी झाल्या होत्या, त्याच्या अगोदरची परिस्थिती आणि आजची परिस्थिती एक आजच्या खरोखरच एक अ, असे सु- सुंदर आणि स्वच्छ या ठिकाणी या ठिकाणी अ, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि आपल्या सर्व समाज माध्यम बांधवांच्या माध्यमातून केलेला आहे. आणि ग्रामपंचायतीमार्फत वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण सर्वांनी आनंदाने आणि हिरारीने भाग घेऊन करत आहात, याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या वतीनं आपल्या सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मंगलकामना व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
सन्न सब्बार विजयाक्का पत्तो सब्बाती वंदाती बोधिपादमम इमे हेती महाबोधी लोकनाथेन पूजिता अहंपी ते नमस्सामी बोधिराजा नमस्तुते, बोधिराजा नमस्तुते. या उक्तीप्रमाणे या ठिकाणी ज्या झाडाखाली तथागताला ज्ञान प्राप्त झालं, तो झाड ते झाड म्हणजे त्यांच्या बोधित्वाच्या या ठिकाणी साक्षीदार होतं. त्याचा पुढचा पायंडा घेताना संत तुकाराम म्हणतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुसोरे आळविती. खऱ्या अर्थाने वृक्ष आमचे मित्र आहेत, सखे सोयरे आहेत. या ठिकाणी अंतिम क्षणी येताना या स्मशानभूमीमध्ये आल्यानंतर खऱ्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी ते तो वातावरण दुःखमय वाटलं नाही पाहिजे, ते कुठेतरी सुखकारक वाटलं पाहिजे, आल्हाददायक थोडं वाटलं पाहिजे. जाणं तर प्रत्येकालाच आहे, पण जाताना आपण काहीतरी मागं ठेवून जावं, एक वेगळ्या पद्धतीची चेतना निर्माण व्हावी यासाठी या स्मशानभूमीमध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं, माता भगिनींच्या वतीनं या ठिकाणी या स्मशानभूमीचं सुशोभीकरण आणि वृक्षारोपण करून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आल्हाददायक वातावरण निर्माण करण्याचं काम या ठिकाणी सर्वांनी केलेलं आहे. त्यांचं मनपूर्वक हा जो उपक्रम आहे, या उपक्रमाचं ज्यांनी जे संकल्पना आली, सरपंच असतील, सर्व ग्रामस्थ असतील, सर्व ग्रामपंचायत असतील किंवा सर्व समाज बांधव असतील, यांचं मनपूर्वक मी या ठिकाणी खरोखर कौतुक करतो. आणि यासाठी फक्त या ठिकाणी झाडं लावून ते झाडं जोपासण्याचंही काम आपल्याला करायचं आहे. त्यानंतर पुढचा संकल्प इथे असा आहे की एक वेगळ्या पद्धतीनं लोक आल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचा दुःखमुक्तीचा मार्ग त्यांना कळावा म्हणून काही सुविचार लिहिले जाणार आहेत. त्याच पद्धतीनं बाहेरून आलेल्या लोकांची बैठक व्यवस्था या ठिकाणी अंत्यविधीच्या सुद्धा या ठिकाणी केली जाणार आहे. एक चांगल्या पद्धतीचा संकल्प आहे. माझ्या मनपूर्वक या संकल्पाला शुभेच्छा. मी आपल्या सोबत आहे.